अगं बाबा हे की बाहेर तो बघितलं नाही? काढा त्यांच्याकडून येळू घे, त्यांच्याकडून ते चाललेत गावाकडे, त्यांच्याकडून येळू घे. चल प्रीतम कुठे गेला?
पाड पाडायचं पाडायचं का लावायचं?
प्रीतम अरे लावा ना बाबा, चार्जिंग करायची नाही का मोबाईल आपल्याला? हा
काल म्हणा सगळे माणसं चालले तर आपण यायच्या टायमाला आपण सगळ्याच्या आधी आलतात, जायच्या टायमाला सगळ्याच्या मागून चालला.
जायचं आपल्याला बी जायचं, आपल्याला बी जायचं. हा सगळे लोक चालले आम्हाला हे तर ठेवून गावाकड. गावाकडे नाही चालले, दुसऱ्या कारखान्याला चालले. तर गावाकडे कसं म्हणावं, काम करायला जाणारे चालले. तर काय केलं तुम्ही? आमची लाईट का मग घालवली या बरं? संजीव त्यांच्याकडलाच इळू घेऊन ह्यांच्याकडलाच तुम्ही आमचा एक आणि आमचं कशी काय लाईट घालवली सांगा बरं.
सांगा सांगा त्यांची लाईट कोण झाली सांगा.
हा मिसाळ भाऊ लाईट कम घालवली आमची, मग कोणी काढला?
काय तुमचा आकडा?
मिसाळाच्या सासऱ्यानं काढलाय आकडा.
माऊ त्यांच्या सासऱ्याने काढला काय?
रॉंग रॉंग नंबर लागला.
रॉंग नंबर लागला मग. हाय ताई,
शर्ट घातलेले.
आणि तसं जरा चला तुमच्या मायला तुमचं नाव सांगते बरं. माय सगळं मोडामोडी करत किती आपले हाल आहे वा.
काय करावं आता,
हा आमचं काय खरं आहे का लोकांचं? किती अवघड आहे आमचं. कुणीतरी आमची सोय लावा पटकन कारखान्याची. तसं म्हणावं तर घरी बसून खावा तरी काय, कारखान्याच बरं आहे.
पोटासाठी करावं लागतंय ना.
हा मग काय होतं
काय करा पोटासाठी, पोट ग बसत नाही ना.
दुसऱ्या कारखान्याला आता लय ऊन पडतंय, कसं होणार आहे?
काय करावं आता, ऊन पडलं तरी करावंच लागतंय कस तरी.
ह्या जनावरामुळे जावं लागतंय म्हणा, ह्या जनावरामुळे. चला तुमच्या माईकडे जाते आता, साड्या लावते तुमच्या सासऱ्याने काढला म्हणून.
जा.
ही मारती का? ही बकुळा मारती का? होय बकुळा. दादा दादा होय दादा, तुमच्याकडे आले बरं मी.
बोला की. बरं झालं की.
<laughs> तुम्ही गा- गावाकडे चालला का दुसऱ्या कारखान्याला? दुसऱ्या कोप मॉडेल दादा पाच मिनिटं लागत नाही ना?
हा, कशाला जोडावी लागत नाही, मोडावी लागत नाही.
नाही ना, जोड्या दोन दिवस लागत आहे.
हो.
ह्या पोराला कुठे पोरगी असली तर बघा बरं का, ह्याचं लग्न करायचं. इकडे कर, इकडे तोंड कर. अगो माय केलं गय माय.
दोन लेकराची माय,
हा पोराला लग्न म्हणलं की पटकूनच बघितलं त्याने.
दोन लेकराची माय असू द्या, आंधळी असू द्या, लंगडी असू द्या.
अरे काय कसं म्हणायला रे?
स्वतःला म्हणतो ते आपल्याला.
होय तुला करायचं का तसली? हो ते काय करायला की हा न गय माय लेकरला कमून.
काय आहे का ते स्वतः म्हणतो ना.
होय रे
त्यो त्यो नातू नातू.
ते होय ते नातू होय, ते काय म्हणतात त्याला काय होय. चला करा मग बराबर, उगा तुमच्या माशी बडबड येऊन करून काय उपयोग आहे माझा.
भवानी बाबाला बी करायचं.
मग तुमच्या जनावरांनी किती चाकीच गाडी तुम्हाला आलेली? बे एक बे बे दोन चार बे त्रिक सहा बे चौक आठ बे पंचे दहा चाकी, चौदा चाकी, चौदा चाकाची ती लयच मोठं ट्रक आहे, एवढं मोठं जनावर आणि दहा बारा.
हा.
चला आता आमचे लेकर काय करतात बघावं लागन. अरे त्याला सारखं सारखं हाताळीचा जाऊ नका रे,
अरे त्या होंडे इकडे की पटकन कादळे आले
सारखं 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 सरक बाजूला तिथे, सरक फुट फुट सरक बाजूला सरक. हा
बसायला होतं माझ्या खालचा पाट वाढाय पडले ना मी खाली.
इकडे बस ना मग तू, इकडे बस, वासरा बस जाऊ नको.
याचे
उठ बा. काय प्रूफ आहे माझ्याकडे? प्रूफ मी एकटी आहे, मी एकटी
अगं तुम्हाला गावा भरायचं, लोक चालले ना.
एकटे बस एकटी प्रूफ द्यायला तुम्हाला.
कवा कवा भरतात काय माहिती.
काय माहिती. मी मग
बघ आमच्या बैल पाय मोडून घ्यायचे सर माग.
यांना यांना जरा सांगा, यांना यांना ते घाबरते जरा.
हा ते काय घेतलं की हो ना, मग तेच म्हणलं, ते काय धरलं की
काय
हम्म.
म्हणलं नाही का म्या बैल पाय मोडून घेणार म्हणलं की घेणार
मोडला का?
नाही मोडत. कशाला मोडतोय
कसं मला मग मोडतो?
ते बघा ना कसं करायला लागलाय वळवळ, त्याला दम निघच ना.
मुन्याला दाखवलं व्हिडिओ कॉल करून, म्हणे म्हणतो येऊ.
व्हिडिओ कॉल करून दाखवलं. भाकर खायची तुम्हाला? धार काढली का? धार काढली का? हाय धार काढली का? टायमाच्या टायमाला धार असली पाहिजे. हा काय म्हणलं दादा?
त्यांना म्हणलं दूध काढा इथून मागवतात गार, आता जरा गरम व्हा.
<laughs> काय हो?
माझ्या ध्यानातच राही ना ते, खरंच नाही.
काय ध्यानात ध्यानात राही ना?
दूध काढायचं
हा लय हुशार. तर आम्हाला सांगा मग, आम्हाला जरा ध्यानात.
ध्यानात ध्यानात राहिलं तर दोन दोन तीन तीन म्हशी पाळावं लागते त्याला.
मग काय तर त्यांना एकानेच कड निघा ना, एकीला जाय तिला चिका म्हणते तर हे काय काही करते तर
आज काढ बरं दूध म्हणजे जाऊ दे.
हा ते बघा ते बघा.
कोण मी? मला काय कच्च समजलं काय तुम्ही? हे मला काय कच्च समजलं?
ए बाबा उठ ना, पाच वाघावर पाच दूध काढ.
बघा हे कसे हातात देतात.
काढ रे संगीत संगम धार
ए पाणी पिणी पाच त्यांना.
ऐ मी जाऊ का? ऐ चला आपण जाऊ.
धार काढ रे संगम, चल.
अरे गळ्याला बांधलं काय त्याच्या?
हो
हा बिरड फोल्ड मी डायरेक्ट.
अरे हा नकोय.
ए ते लांब
हा तसं नसतं, उठतो उठून उभा राहायचं, लगेच उठून उभा राहायचं.
तसं नका ना.
उचलून दे, उचलून त्याला.
चल म्हण, चल रे जावे चल.
अय परच्या हा चल रे.
परश्या
आहे.
आओ
अरे काय मटण आम्हाला ठेवलंय, इतकं ठेवलंय बघ मटण.
काय केलं रे?
बघ मग
समजा घेतलंय का? कोण जेवलंय अगोदर
आम्ही तिघ जण
मला काय माहिती, मी बी राहिले जेवायचे अशातच, मी बी राहिले जेवायची
बघ हे तिघ
भया वहिनी मी तू
तिथे. आणि मी
तिघांना एवढं खाल्लंय.
आणि पप्पा आता राहिला त्यामध्ये लय मोठं
हा दे दे दे, वड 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 वड
नाही आहे काहीच नाही, तिघांना खाल्लंय ह्यांनी.
खाऊ दे.
प्लेट बघितलीस का? एका जागा फट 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 फट
हे काय लेकरू बोला ना गेलं कसं खायला गप गप गप.
बघ बघ घाण आली.
आता मी प्रीतम जवळ बसले माहिती का, प्रीतम मटण खात नाही म्हणे का ना.
तो खातोय.
हजार चला ना जेवायला,
आजचं मटण अंकलीहून आणलंय. बाहेरून जाऊन येऊ दे जरा.
बाहेरून नाही पुन्हा राहणार नाही पुन्हा म्हणतात कसं
इथं नको
नाही राहू दे, काय करायची गरज नाही मला.
काय गरज नाही
वापस येऊन सगळे दुकान उघडे सगळे.
काय एवढं नाही का त्याची हे खाया म्हणजे भूक नाही मला. राहिले तर थोडं एका दोन बोट्याने पोळीवर.
नाहीत खाणार तुम्हाला द्यायचंच नाही मग.
काय का मग
नाही द्यायचं.
नका देऊ म्हणून.
नाही हात धुतला नाही ह्याच्यात.
मी लय खाल्लं ते तिकडे जिलेबी खाल्ली, जिलेबी खाल्ली, भात खाल्लाय, पुन्हा दूध खाल्लंय,
धुत सगळे चांगलं आहे नाही, चांगलं नाही.
दे भाकर.
पुन्हा भात खाल्लाय.
तुम्हाला भूकच नाही म्हणायचं मग.
भूक नाही मला. मला
ह्याच्या पुढे जेवणार का संध्याकाळी?
संध्याकाळी बाहेर विचार, यांना विचारून मग काय उपयोग नाही. ए संध्याकाळी काय खातोस?
मुंडका हलवलं ना बाब्या,
करायचं नाही काय संध्याकाळी. बस झालं, सहा वाजले तर सहा सात वाजले असते ना.
तुझं दूध वय खायचं असलं तर सांगितलं चारा ते कचाक कचाक वाजत आहे.
तुला माहिती आहे मी चांगलं महिनाभर हात लावत नाही दुधाला.
नाही नाही नाही, अरे बघ तू दोन दिवसात चहा प्यायला पाहिजेस का नाही राय? काय मनुष्य आहेस आ?
धार काढणारच का?
हो
ते बघ तिकडे पाणी हे झालाय ना सारखं बाहेर नेलं नेलं नेलं.
नेली त्याला, नेली त्याला
बाहेर काढून धरा
का मग मला काढायची आहे सांगाली वा. मुंडका पिंडका हलवी जाऊ नको, तुला येत नाही काय नाही दुसऱ्याला सांगाली. अर्धीने मी भिजतेस की
माहीत नको हे करू.
काय माया नको हे करू. ह्याला ह्याला बी नाही येत, मी शिकवली ह्याला धार काढायची विचार. आणि तुला
ना आता काय
नाही नाही दिस is the business. शिळीचं काढत होतोस की
हम्म शेळीचे
शेळीचा लय मऊ असतोय रे.
थन दोन दोन हाताने धरून चार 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 वाढायचं.
मग तू किती आणले
दीड
पैसे? कुठे खर्च तुम्हाला पैसे का वापस द्यायला?
मी देतोय कोणचे दिले नाही तुला?
दोनशे ऐंशी रुपये किलो दिले.
किती बी देऊ दे, दहा रुपये राहिले असते ना. बरंच बरंच
काय म्हणलं धार
काय म्हणलं दहा रुपये तर आहेत, मला पाच रुपये दिले असते.
असे मला वापस दिले असते तर.
बरं ते जाऊ दे, मी तुला कोणते पैसे वापस नाही दिले?
काय दिले रे दादा?
काल तू काहीतरी गाडी नीट करायसाठी घेऊन गेला पैसे ते दिलीस का?
काय म्हणलं?
नाही पोरा, धार काढ धार, तसं पिल्लू नुसतं सोडून हे करावा.
आणले. हॅलो हा
अय म्हणजे धार काढ उठ.
गारान गार प्यायला आणलं नाही मी गार.
हा धर. सगळं आता अंधारा पडला त्यावर किती बरा टाइम लागतो किती नाही काय माहिती गाड्याला. तुम्हाला काय भरायचं आता?
आम्हाला
हा नाही उद्या भरायचं का परवा दिवशी का जायचं दुसऱ्या कारखान्याला?
आम्हाला आता ज- अं, ते दुसरं
अंधार सोड ना त्यांच्या तोंडावरला.
आता मुकदम कधी येते तेव्हा भरायचं.
मुकदम मुकदम नाहीत आले तुमचे आमच्या मुकदम आले जे कारखान्याला जाणार ते लावायला लागले तर आम्ही तर आम्हाला म्हणलं होतं ह्यांना नको नको तुम्हाला मीच माही.
नाही आम्हाला पण नाही हो जायचं घरी काम आहे.
तुम्हाला काम आहे घरी म्हणून जाताना, आम्हाला काय काम आहे? बैल सांभाळायचे आणि खायचं काम आहे आम्हाला, काहीच काम नाही आम्हाला दुसरं.
आम हा, आमच्या इकडे चला तुम्ही, लय काम आहे.
तुमच्याकडे काय काम आहे सांगा बरं.
काय खरंच नेते चला, काम बी करायची गरज नाही.
मला घेऊन जा खरं, मी तुमच्या इथं रोज काम करते रोज. आणि मग तुमच्या तुमच्या गावात राहून माहिती का तुमचा देव आहे ते मटण काय भेटत नसून तुमच्या गावात मला तर सगळंच भारी होईल माहिती का.
पैसे पैसे वाचत नाही.
मी खरंच इमानदारीने मला तिथं हे करा, मी मी येईन तिथं.
खरंच चला म्हणते ना मी,
हे इथं हे आपलं यांचं इथं घर सांभाळते ना तुमचं, तुम्ही घरी राहा, मी उठून येते तुमच्या इथे.
न्या हो न्या न्या, बरं झालं पैसे वाचते ना आमचे बी.
चला तुम्ही नुसतं माझ्या सोबत राहा, आपण दोघी आपले
पैसे वाचते ना म्हणजे नाही, मी बाजारात नाही येणार.
हे आपलं.
घरी तर थांबताल ना.
नाही, घरी थांबून पण बाजारात येणार नाही. बाजारात येताना तुम्ही माळव ऐकता आणि लोक मलाच मला हे करून टाकले लिहायला.
आणि तुम्ही बटाटे काढा घरी.
हा, बटाटे काढून पोते भरी पुन्हा घेऊन जायचे.
हा हे तसं सांगा. मी काय बी करते, मी
पुढे ट्रॅक्टरनं सरी वडली की माग विकायची.
मी आई संग मी आई संग
काय बी करते. हा मग तू इड्यामध्ये राही,
हम्म.
नसते राहत.
आणि मी येवत्यात राहते.
मी येवत्यात राहते.
मी नसते राहत येड्या.
हा तिथून तिथं जवळ होते ना.
नसते पण राहत तरी बी. तुम्ही तिथं मी तिथं.
पंधरा तरी आधी काय पंधरा दिवस जाते ना का
तेवढे सात आठ दिवस तर वांगे खुरपाय आले, ते वाटाण्याची शेंगावरी घ्यायची आता.
वरे माझी वा.
वाटाणे शेंगा आले का आता?
इतकाले येला आले ते इथे
किती मग वाटाणे शेंगा खायला आहेत म्हणायचं.
लगेच फुलं आलं की पंधरा दिवसात लगेच फोन लावतोय.
वाटाण्याच्या शेंगा खायला मला माहित.
मग काकूकडे जातात आम्ही.
वाटाणं पर लय लावलंय.
काकू, माझं गाव जवळ आहे बरं का, माहेराला आले की तिथून तितक्यात येते.
हा तुला सांगितलंय तिथं आलं की फोन लाव, मी लगेच.
आणि जाताना तिकडं ह्यांच्या इकडे जाताना मटण खाऊन जाऊ नका, नाही तर मारुती फटकान संगच करतोय तोंड.
हम्म
अहो
हम्म हम्म
लय बेकार
येड्यात बी नाहीत ना खात, येड्यात बी कसला मारवते.
इड्यातला बी मारुती लय भारी.
खरं झालं. आता आपल्याला कवा करते काय माहिती.
लोक शनिवारी तर तिथं नुसती गर्दी पडती पाय.
बैल केवढ्याला मागावते
कितीला मागे
मातीमोल करून एका बैलाची किंमतच दोन बैलाची सांगा लागली.
घेताना एक बैल पन्नास साठ हजाराचा घेताना कसं होतंय
हो लय बेजारी झाली. गरीबाला वरी यायचं काम नाही.
बैलच भारी वगारू चमकी दिसायलंय ना.
भारी दिसायले
मी म्हणलं दीदी पाहिजे
कसलं भारी आहे माहिती का ते.
हा पाहिजे.
गोड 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 गोड.
लयच लेकरं ते वेड्यावानी करतात ना त्याला, लयच म्हणजे आतीची येड्यावानी करतात.
आमच्या लाडकी बाळ आहे काय.
हो हो लय लय लाड करतात, लय लाड त्याचा. बघ ते आहे का त्याचा उगं त्याचं त्याची बेजार आहे.
आवा तुम्हाला माहिती आहे का, मगाशी आम्ही एक व्हिडिओ टाकलाय, त्यापाशी बसला ना आम्ही दोघ जण, ते मला असं असं करू करू चाटीत या.
हा
<laughs> लय भारी खेळत होतो मगाशी आम्ही.
खरं
<laughs>
तुम्हाला कधी जाणार?
आता उद्या उद्याच ना उद्या
आम्ही उद्या जाणार, काकून त्या इथंच आहेत.
उद्या बापू आले तर परवा बापूची तब्येत मोठं आणि मोठ्या गड्याचं बी ऑपरेशन बीपी वाढायला त्याच्यामुळे गेल्या वर्षी नाही
बघा बाजरी दूध दिलंय, खरूच दिली खायला ह्यांना, ह्यांना खरूच दिली, खरूच दिली हिवडी.
खरूच.
आणि हो का बाजरी केवढी आणली. आवडी चार दिवस खाती ही बाजरी, चार दिवस. ह्याला गेलं की भरडून आणायची आता, भरडून आणायची. आणि.